देशाच्या संस्कृतीला आणि संस्काराला धरून होतील. त्याचबरोबर शहरातील पहिलं शिक्षण वारसा म्हणून शहराला ओळखलं जात होतं, त्या शिक्षण वारसाला जोपासण्यासाठी मोफत अभ्यासिका आणि त्या अभ्यासिकाच्या बाजूला वायफाय दिला जाईल. तहसील कार्यालय असतील, सरकारी दवाखाना असेल, इतर शासकीय कार्यालय असेल, तिथं कायमचा संपर्क कामकाजासाठी नगरपालिकेचा राहील. त्याचबरोबर शहरातील सर्वसामान्याचा प्रश्न सोडण्यासाठी जनता दरबार भरवला जाईल आणि सर्वसामान्याचे प्रश्न तात्काळ त्याचा निवाडा केला जाईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही जेवढं तुम्हाला सगळं सांगितलं ना, मला एकदा फक्त राजूरला संविधानाची ताकद दाखवायच्या, मला निवडून द्या. संविधानात्मक सगळ्या कारवाई करून ह्या सांगितलेले सर्व उपक्रम या राजूर नगरीमध्ये मला पूर्ण करायचे आहेत. राजूरच्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे, राज्य घटनेची संविधानाची ताकद मला पूर्ण महाराष्ट्रात फिरवायची आहे. त्यामुळे मला तुम्ही आमच्या सर्व साथीदारासह निवडून द्या ही विनंती करतो. दादा मला तुम्ही म्हणला की काय स्वप्नील हत्तीची जादू आहे की सर्व जाती धर्माची लोक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.
तुम्ही म्हणलात की काय जादू केली आहे स्वप्नील व्हत्तेनं. दादा, ही माया आहे, जादू नाही, ही माया. हे लोकांचं असलेलं माझ्यावरती प्रेम आणि त्यांच्या धावून गेलेल्या अडचणीचं माझं ही जे काही आहे ही पावती आहे. आमचं एक बोध वाक्य होतं, माझ्याबरोबर जी काही 100-200ची काही सहकारी आहेत, माझे जे भाऊ आहेत, यांचं एक वाक्य आहे, तुम्ही आम्हाला सुखात बोलवलं तर नाही चालतंय, पण आम्हाला दुःखात बोलवा, आम्ही दुसऱ्या मिनिटाला आम्ही तिथं हजर राहू. तुम्ही बघितलं असताल, सर्व तालुक्यातील खेड्यापाड्याच्या पोरांनी आमच्या पोस्ट टाकल्या, ही प्रेम आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांच्या दुःखात आम्ही सहभागी झालो, मला नागरगोजे म्हणून एक माझी ताई आहे, वार्ड क्रमांक 4 मधली, ह्या स्वप्नील व्हत्ते आणि यांचे ह्या सहकारी निवडून यावं म्हणून अक्षरशः तिनं बेलाचं पान कंटिन्यू 108 महादेवावर व्हायला सुरुवात केली आहे.
आमची राठोड ताई आहे वार्ड क्रमांक 12 मध्ये, तिने लाखोळी व्हायला तयार केलेली आहे. रोज 1008 अक्षदा ती महादेवावर व्हायला वाहत आहे. मालक संभाजी भोया, त्याच बेलाच्या पानाची आणि त्या अक्षदाची शपथ घेऊन सांगतो आणि या धरती मातेची शपथ घेतो, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या धर्माच्या संस्कृतीला आणि संस्काराला तडाव जाऊन देणार नाही. नगरपालिकेतील सर्व मी काम करेन, जे माझे ध्येय आहेत तेही करेन. तुम्हाला नगरपालिकेत प्रगती पाहिजे, नगरपालिकेच्या सुशोभीकरण पाहिजे, नगरपालिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आणण्याचा परिपूर्ण प्रयत्न मी करेन. सर्व मतदारांना माझी एक विनंती आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही आहेत, मी आज तुमच्या समोर मांडल्या गेल्या. शहरामध्ये कुठलंही एक असं वातावरण नाहीये की जिथं वयोवृद्ध महिला जाऊन बसतील, पुरुष बसतील, त्याच्यासाठी विरंगुळा आजपर्यंत झाला नाही. मोठे मोठे यापूर्वीचे आमदार आले, खासदार आले, मला कुणाची टिप्पणी करायची नाही, मी कुणावर कधीही कुठलाही टिप्पणी करत नाही, दोष देत नाही, कुणाला नाव ठेवत नाही, कारण की आत्ताच्या भारतीय जनता पार्टीनं ठरवले उद्याचा सूर्य उदय नवीन होणार आहे. मग त्याच्यामुळं विरंगुळा नाहीयेत. वाकी नदीच्या पाण्याचा जलसाठा एवढा मोठा तिथं आहे, त्या जलसाठ्याच्या आजूबाजूला तिथं घाण होते, पंकाडे पडतात, पंख पडतात, त्याचा वास येतो. महिला जाताना प्रचंडाला त्याला त्रास होतो, त्या वासाचा त्रास होतो. नगरपालिका 10-15 दिवसाला, 1-2 महिन्याला कधीतरी साफ करते, वर्षातून एकदा साफ करते, संपत. त्या त्रासातनं कायम संपवायचं आहे. पुन्हा त्याचबरोबर जे पुढील काही धरण मोठं आहे, वाकी नदीच्या पुढच्या भागामध्ये एक मोठं जलतरण मला करायचं आहे. ह्या आमचे जर बघितलं असताल 19 मध्ये एकही 45चा पुढचा उमेदवार नाही, 40च्या पुढचा उमेदवार नाही, सगळे नवनिर्वाचित आहेत, यंग पोर आहेत सगळे, त्यांचे ध्येय एक अटळ आहे. तुमची जर सत्ता आम्ही आमच्या ताब्यात दिलं तरी सगळ्या युवकांच्या हातात ही सत्ता राहणार आहे. ती जलतरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं मला तिथं काढायचं आहे. त्याच्या आजूबाजूला उद्यान करायचं आहे. अहो एक छोटी राजूर मधली एक जागा दाखवा, आपण तिथं आपला सोयरा आला तर 10-15 मिनिट जाऊन बसू शकतो. एक जागा दाखवा. कॉलेज तर संपलं. आता येताना त्या एक काल मी भेटत होतो तर तिथल्या दुकानदाराने म्हणलं, ज्यावेळेस शिक्षणाचं माहेरघर होतं त्या शिक्षणाचं माहेरघर असताना एक टेम्पो, एक 307चा टेम्पो बकेट एका वर्षाला येत होतं. आता एक छोटा हाती उलाला तर 2-2 वर्ष संपना गेलंय. आपली आर्थिक व्यवस्था एवढी बिघडलेली आहे.
सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पहिल्याच्या नेत्यानं कुठलं काय केलं हे महत्वाचं नाही. जनतेला माझा ही सगळ्या समोर आव्हान आहे. मी पूर्ण राजूर शहरातल्या एक एक घरात जाऊन मी पाया पडलेला आहे. भैया, मी तुम्हाला स्पष्टपणे या माझ्या मतदार बंधू आणि भगिनीच्या समोर सांगू इच्छितो, या वेळेस पैशाला दुय्यम स्थान देण्यात आलं राजकारणामध्ये. या निवडणुकीमध्ये लोक पैशापेक्षा माणसाची भावना, नीतिमत्ता, रोडवर असलेला कार्यकर्ता, अपरात्री रात्री उभा टाकलेला मुलगा, संकटात धावून येणारा पोरग म्हणून मला ओळखल्या चाललंय. संध्याकाळी 7-7:30ला मी ज्यावेळेस एका घरात गेलो, आजी, मी बीजेपीचा नगराध्यक्षाचा उमेदवार स्वप्नील व्हते. एक म्हातारी सरकत सरकत आली. तिच्या हाताला असं थोडं थोडस काताड होतं, वयोवृद्धमुळे तिच्या हातात चिरलेले होते आणि तिने माझ्या तोंडावरून असं डोक्यावरून हात फिरवलं आणि मला म्हणलं, आजी मला म्हणते, "बाळा, तूच आहेस का रे धर्मरक्षक?" मी म्हणलो, "हो." जे माझ्या बरोबर माझे फिरतात त्या भावांच्या ताकदीवर मी इलेक्शन लढत आहे. जे माझ्या मागे मला दिसून मला सर्वस्वी मदत करतात ते यांची ताकद आहे. या सर्वांच्या ताकदीवर आणि माझ्या भावांच्या ताकदीवर मी आज तुमच्या समोर एक आवाहन करतोय. येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, त्यांच्यासह मलाही मतदान करून निवडून आणून द्यावं. जे काही माझे ध्येय आहे ते ध्येय मी पूर्ण करण्यासाठी आपल्यावर तत्पर राहील. आणि जर ही ध्येय जर पूर्ण नाही झाले, आज मी तुमच्या समोर वचन ही देतो, मी सांगितलेल्या कुठलीही घटना पूर्ण नाही झाली तर पुढच्या 2.5 वर्षानंतर तुम्ही माझा स्पष्ट राजीनामा घ्यावा. ही ध्येय आता आमचा देश घडवण्याचे आहेत, देशाबरोबर राजूर घडवण्याचे आमचे ध्येय आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळाचं बटन बघावे आणि त्या कमळाचं चिन्ह बघून पुढील बटन दाबून आम्हाला निवडून द्यावी ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद स्वप्नीलरावजी. यानंतर.